Hello friends, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डेली यूजमध्ये जी सेंटेन्सेस यूज करत असतो ती सेंटेन्स इंग्रजीमधून कशी बोलायची ते शिकणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग आता आपण ही सेंटेन्सेस, Marathi सेंटेन्सेस कोणकोणती आहेत ती बघूया आणि त्याचे मग नंतर स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करूया. तर सर्वात आधी बघा, हे हा प्रश्न आहे, क्वेश्चन आहे, तू लग्नाला का आली नव्हती? बघा, लग्नाला वगैरे आपण गेलेलो असतो आणि एखादी आपल्याला व्यक्ती दिसली नाही आणि ती येणार असली तर आपण तिला विचारतो की तू लग्नाला का आली नव्हती? नंतर ती भेटल्यानंतर आपण हा असा प्रश्न तिला करत असतो की तू लग्नाला का आली नव्हती? तर बघा, हा प्रश्न आधी कोणत्या काळातील आहे? आली नव्हती. आली नव्हती म्हणजे काळ हा पूर्ण झालेला आहे पण आणि होऊन गेलेली क्रिया आहे ही, म्हणून हा भूतकाळ आणि क्रिया होऊन गेलेली आहे म्हणजे पूर्ण काळ, म्हणजेच हा कोणता काळ आहे तर पूर्ण भूतकाळ. त्यालाच इंग्रजीमधून काय म्हणतात तर पास्ट परफेक्ट टेन्स, पूर्ण भूतकाळातील मग हा प्रश्न आहे. तर अशा प्रकारच्या प्रश्नाचे आणि त्याचप्रमाणे बघा इथे हा या Marathi प्रश्नामध्ये का हा शब्द आलेला आहे, म्हणजेच हा डब्ल्यू एच टाईपचा क्वेश्चन आहे, कारण याचं उत्तर हे दोन तीन वाक्यामध्ये येणार आहे. येस नो टाईपचे क्वेश्चन फक्त कसे असतात की त्याचे उत्तर फक्त हो किंवा नाही अशा स्वरूपाचे असतात, पण इथे प्रश्नार्थक शब्द का आलेला आहे म्हणजेच हा डब्ल्यू एच टाईपचा प्रश्न आहे. म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात आपण कशाने करणार आहोत तर डब्ल्यू एच म्हणजेच प्रश्नार्थक शब्दाने करणार आहोत. म्हणून आधी आपण आता स्ट्रक्चर लिहून घेऊ. सर्वात आधी आपण काय घेणार आहोत तर डब्ल्यू एच वर्ड म्हणजेच काय तर प्रश्नार्थक शब्द. प्रश्नार्थक शब्द घेतल्यानंतर आता एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची, लक्षात घेण्यासारखी आहे की तू का आली नव्हती, नव्हती म्हणजेच नकारार्थी. हा प्रश्न पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे तर निगेटिव्ह आहे, नकारार्थी प्रश्न आहे. म्हणजेच या प्रश्नामध्ये आपल्याला नॉट हा शब्दसुद्धा यूज करावा लागणार आहे, कारण नकारार्थी आहे, पूर्ण काळ आहे. आता इथे बघा आपण स्ट्रक्चर लिहिताना आपण तसं लिहिणार आहोत, डब्ल्यू एच वर्ड म्हणजेच प्रश्नार्थक शब्द घेणार आहोत. त्यानंतर पूर्ण भूतकाळ आहे, पूर्ण भूतकाळामध्ये आपण हॅडचा वापर करत असतो आणि नकार आहे म्हणून आपण हॅड not वापरणार आहोत. पण हॅड not न वापरता हॅड नॉटच लिहिते मी इथे, हॅड not. नंतर आपण याचं संक्षिप्त रूप खाली प्रश्न बनवताना घेणार आहोत, हॅड प्लस not. त्यानंतर आपल्याला घ्यायचा असतो सब्जेक्ट. आता सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता. त्यानंतर पूर्ण काळ जेव्हा असतो मग तो वर्तमान काळ असो, भूतकाळ असो किंवा भविष्यकाळ असो, आपण क्रियापदाचे तिसरे रूप हे घेत असतो, म्हणजेच त्याला आपण व्ही थ्री फॉर्म असं म्हणत असतो. त्यानंतर आपण घेत असतो ऑब्जेक्ट.
म्हणजेच काय तर कर्म आणि शेवटी मग क्वेश्चन मार्क, प्रश्नचिन्ह. तर अशा प्रकारे या प्रश्नाचे स्ट्रक्चर हे येणार आहे. नकारार्थी असल्यामुळे इथे हॅड not आपण वापरणार आहोत. तर आता आपण इथे प्रश्न इंग्रजीतून तयार करूया. तर प्रश्नार्थक शब्द आहे का. कासाठी आपण इंग्रजीमधून वाय हा शब्द वापरत असतो, वाय. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की हॅड not न वापरता याचं संक्षिप्त रूप आपण घेणार आहोत hadn't, H A D N T, why hadn't. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता. कर्ता कोणता आहे? तू. तूसाठी आपण इंग्रजीमध्ये यू हा शब्द वापरत असतो. वाय हॅडंट you. त्यानंतर बघायचं क्रियापद, कारण आपल्याला या प्रश्नातलं क्रियापद शोधून त्यानंतर त्याचं तिसरं रूप इथे लिहायचं आहे सब्जेक्ट नंतर. बघा आता आली हे क्रियापद आहे म्हणजेच येणे. मग येण्यासाठी आपण कम हा शब्द वापरत असतो इंग्रजीमध्ये. मग त्याचं तिसरं रूप हे सुद्धा कमच असते. वाय हॅडंट you come. तर ऑब्जेक्ट कोणता आहे? कुठे आली नव्हती तर लग्नाला. लग्नाला म्हणून आपण इथे घेणार आहोत टू the wedding. Wedding म्हणजेच काय तर लग्न. आणि लग्नाला आहे म्हणून आपण इथे टू the wedding असा शब्द वापरलेला आहे. W E double D I N G wedding, E आहे इथे, W E double D I W E double D I N G wedding. Why hadn't you come to the wedding म्हणजे तू लग्नाला का आली नव्हती. अशा प्रकारे मग याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन होणार आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, मी तुझ्याशी नंतर बोलेन. एखादी व्यक्ती आपल्याशी बोलत असली पण आपल्याला घाई असली तर आपण त्याला लगेच सांगतो की मी जरा तुझ्याशी नंतर बोलेल, मी घाईत आहे. आता बघा आधी हा हे जे वाक्य आहे ते कोणत्या काळातील आहे? नंतर बोलेन. बोलेन, करेल, बघेल म्हणजेच हे भविष्यकाळातील वाक्य आहे. सिम्पल फ्युचर टेन्समधलं हे वाक्य आहे. तर याचं स्ट्रक्चर मग कसं असते तर सर्वात आधी आपण भविष्यकाळामध्ये, भविष्यकाळ असो किंवा कोणताही काळ असो, आपण सर्वात आधी कर्ता घेत असतो, त्यालाच आपण इंग्रजी सब्जेक्ट म्हणतो. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद म्हणून भविष्यकाळामध्ये आपण विल किंवा शॉलचा उपयोग करत असतो, पण स्पोकन इंग्लिशमध्ये आपण शक्यतो विल हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो. त्यानंतर आपण घेत असतो क्रियापदाचे पहिले रूप, त्यालाच आपण व्ही वन फॉर्म असे म्हणतो. आणि त्यानंतर घेत असतो ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. तर आता हे स्ट्रक्चर झालं सिम्पल फ्युचर टेन्समधलं. आता या स्ट्रक्चरनुसार आपण याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करू. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? मी. मीसाठी आपण आय हा शब्द इंग्रजीमध्ये वापरत असतो. नंतर घ्यायचं आहे विल. आपण आय नंतर सहसा शॉल वापरतो, पण आपण स्पोकन इंग्लिशमध्ये मी बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आय नंतर आपण स्पोकन इंग्लिशमध्ये will जरी वापरलं तरी ते बरोबरच असते. I will. त्यानंतर आपण घ्यायचं आहे क्रियापद. क्रियापद कोणतं आहे? बोलेन, बोलणे. त्यासाठी आपण काय शब्द वापरतो इंग्रजीत? टॉक. त्याचा आपल्याला व्ही वन फॉर्मच घ्यायचा आहे, म्हणजेच बेस फॉर्मच घ्यायचा आहे, म्हणून आपण इथे टॉकच लिहिणार आहोत. I will talk. नंतर ऑब्जेक्ट काय आहे? तुझ्याशी. तुझ्याशी नंतर बोलेल, म्हणून आपण इथे I will talk to you, तुझ्याशी, त्यासाठी आपण इथे यू वापरलं. तुझ्याशी आहे म्हणून इथे टू you असं घेतलेलं आहे आपण. आणि नंतर शब्द हा राहिलेला आहे नंतर, त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये लॅटर वापरतो. अशा प्रकारे इंग्रजीमध्ये येणार आहे I will talk to you later, मी तुझ्याशी नंतर बोलेन, अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तू असा विचार का करत आहेस? बघा आता शेवटचा शब्द क्रियापद कोणता आहेस, म्हणजेच वर्तमान काळ. पण मग आधीचा शब्द काय आहे? करत आहेस, म्हणजे विचार करण्याची क्रिया ही सुरू आहे. असा विचार का करत आहेस म्हणजेच हा कोणता काळ झाला तर चालू वर्तमान काळ. त्यालाच आपण इंग्रजीमध्ये प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स असं म्हणत असतो. मग आता याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे त्याआधी आपण इथे बघणार आहोत. तर आधी हा प्रश्न कोणता आहे? प्रश्नार्थक शब्द आलेला आहे का, म्हणजेच हा प्रश्न आहे डब्ल्यू एच टाईपचा क्वेश्चन, म्हणून याची सुरुवात कशाने होणार आहे? डब्ल्यू एच वर्डने, म्हणजेच प्रश्नार्थक शब्दाने. म्हणजेच सर्वात आधी आपण इथे डब्ल्यू एच वर्ड घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? वर्तमान काळ आहे आणि चालू काळ आहे. वर्तमान काळ असल्यामुळे आपण टू बीची रूपं घेणार आहोत, am is are, be verb घेणार आहोत. आता या एम is आरपैकी आपल्याला सब्जेक्टनुसार याची निवड करायची असते. त्यानंतर आपण घेणार आहोत सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. त्यानंतर चालू काळामध्ये आपण क्रियापदाचे I N G form असलेले रूप हे वापरत असतो. मी इथे V one V two V three असं न लिहिता व्ही आय एन जी म्हणजे क्रियापदाचे I N G असलेले फॉर्म हे सोपं लक्षात ठेवण्यास सोपं आहे आणि लक्षात पण लगेच येईल, म्हणून मी अशा प्रकारे लिहिलेलं आहे इथे. आणि सर्वात शेवटी मग आपण ऑब्जेक्ट घेत असतो आणि मग क्वेश्चन मार्क. तर अशा प्रकारे या प्रश्नाचे स्ट्रक्चर इंग्रजीतून येणार आहे. आता सर्वात आधी प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? का. मग कासाठी आपण वाय हा शब्द इंग्रजीमध्ये वापरत असतो. त्यानंतर एम is आरपैकी काय वापरायचं इथे, तर ते सब्जेक्टनुसार ठरेल. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? तू.
तूसाठी आपण इंग्रजीमध्ये यू हा शब्द वापरतो. यू नंतर आपण कोणतं सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो? You R. U M तर म्हणतच नाही, you is पण नाही, मग यू आर असं वापरत असतो. म्हणून इथे वाय नंतर आपण आर हे सहाय्यकारी क्रियापद वापरणार आहोत. हे लक्षात घ्यायचं की सब्जेक्टनुसार इथे क्रियापद वापरायचं असते. त्यानंतर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? तू. तूसाठी आपण यू वापरतो, why R you. त्यानंतर क्रियापद बघायचं आधी. क्रियापद काय आहे? विचार. विचार करणे, त्यासाठी आपण थिंक हा शब्द वापरत असतो. आता त्याचा I N G form आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे थिंकला I N G लावायचं, थिंकिंग. म्हणून आपण इथे लिहिणार आहोत T H I N K I N G. मूळ जे व्हर्ब आहे त्याला I N G लावायचं, thinking. Why are you thinking. आणि असा म्हणून आपण इथे वापरणार आहोत सो हा शब्द. ऑब्जेक्ट नाही आहे म्हणून इथे असासाठी आपण सो हा शब्द वापरला. Why are you thinking so? तू असा विचार का करत आहेस? असाही प्रश्न आपण बऱ्याच वेळेला करत असतो एखाद्याला. मग तेव्हा इंग्रजीतून अशा प्रकारे तुम्ही विचारू शकता, why are you thinking so. आता नेक्स्ट बघा, त्याने मला दुखावले आहे. एखाद्याने जर आपल्याला काही चुकूनही बोललं जातं, पण एखाद्याने जर वाईट बोललेलं असेल, वाईट शब्द वापरले असतील आपल्या बाब बाबतीत, तर आपण काय म्हणतो की त्याने मला दुखावले आहे. तर आता बघा इथे क्रियापद बघायचं. सर्वात शेवटचा शब्द क्रियापद असतो मराठीतला. आहे म्हणजेच वर्तमान काळ. कोणता काळ आहे हा? वर्तमान काळ. आणि दुखावले आहे म्हणजे क्रिया पूर्ण झालेली आहे, बोलून झालेलं आहे, म्हणजेच हा कोणता काळ झाला? पूर्ण वर्तमान काळ. त्यालाच आपण इंग्रजीमध्ये प्रेझेंट परफेक्ट टेन्स असं म्हणत असतो. मग आता याचं स्ट्रक्चर, रचना आधी बघायची आहे. रचना कशी येणार आहे? तर सर्वात आधी तर आपण सब्जेक्ट म्हणजेच कर्ता घेत असतो. त्यानंतर आता पूर्ण काळामध्ये आपण हॅव किंवा हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो. हॅव किंवा हॅज. आता हे सहाय्यकारी क्रियापदसुद्धा आपण सब्जेक्टनुसारच इथे वापरणार आहोत. त्यानंतर घ्यायचं असते पूर्ण काळामध्ये आपण क्रियापदाचे तिसरे रूप हे घेत असतो. सर्वात शेवटी ऑब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्म. अशा प्रकारे या Marathi वाक्याचे इंग्रजीमध्ये स्ट्रक्चर रूपांतर करताना स्ट्रक्चर असणार आहे. आता सब्जेक्ट कोणता आहे? त्याने. त्यासाठी आपण ही हा शब्द वापरतो. त्याने यासाठी ही. ही नंतर आपण हॅज वापरत असतो. हे तुम्हाला आता माहिती झालेलंच असेल. He has. He has. त्यानंतर आता क्रियापद बघायचं आधी, कारण त्या क्रियापदाचे आपल्याला तिसरं रूप घ्यायचं आहे. दुखावणे म्हणजेच हर्ट म्हणतो आपण त्याला, दुखाव, hurt, H U R T hurt. मग आता त्याचा व्ही थ्री फॉर्म. आता V V one form hurt, V two फॉर्मसुद्धा hurt आणि व्ही थ्री फॉर्मसुद्धा हर्ट असाच असतो. H U R T hurt. He has hurt. त्याने दुखावले.
आहे या अर्थाने. नंतर सर्वात शेवटी कोणाला दुखावले आहे, ऑब्जेक्ट काय आहे तर मला. मलासाठी आपण वापरणार आहोत मी. He has hurt me म्हणजेच काय तर त्याने मला दुखावले आहे, अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, ती तिथे का गेली. बघा आता हा प्रश्न, ती तिथे का गेली. आता हा प्रश्न कोणत्या काळातील आहे, गेली. का गेली, ला ली ले, म्हणजेच हा आहे भूतकाळ, साधा भूतकाळ, त्यालाच आपण इंग्रजीमध्ये म्हणतो सिम्पल पास्ट. आणि कोणत्या प्रकारचा प्रश्न आहे, इथे प्रश्नार्थक शब्द आलेला आहे का, म्हणजेच हा डब्ल्यू एच टाईपचा प्रश्न आहे. म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात आपण कशाने करणार आहोत तर प्रश्नार्थक शब्दाने. म्हणून आता याचं स्ट्रक्चर आधी आपण इथे लिहूया. सर्वात आधी येणार आहे डब्ल्यू एच वर्ड, त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद म्हणून आपण साध्या भूतकाळामध्ये डीड वापरत असतो, डीड. त्यानंतर आपण घेत असतो कर्ता, त्यालाच आपण इंग्रजीमध्ये सब्जेक्ट असं म्हण म्हणत असतो. त्याचं सब्जेक्ट शॉर्ट लिहिलेलं आहे मी इथे, सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते क्रियापदाचं मूळ रूप, व्ही वन फॉर्म. कारण का तर इथे डीड आलेला आहे. जेव्हा केव्हाही डीड असते तेव्हा त्याच्यानंतर येणारे क्रियापद हे त्याच्या व्ही वन फॉर्ममध्येच येत असते, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर घ्यायचं असते ऑब्जेक्ट आणि मग सर्वात शेवटी क्वेश्चन मार्क. आता डब्ल्यू एच वर्ड म्हणजे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे Marathi वाक्यामध्ये, का. कासाठी आपण व्हाय हा शब्द इंग्रजीत वापरत असतो, म्हणून आपण इथे लिहिणार आहोत व्हाय. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद काय आहे, did, why did. त्यानंतर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, कर्ता कोणता आहे, ती. Marathi वाक्यातला पहिला शब्द म्हणजेच कर्ता, ती. तीसाठी आपण इंग्रजीत शी वापरतो, why did she. त्यानंतर घ्यायचं असते क्रियापद. क्रियापद काय आहे, गेली म्हणजे जाणे. जाणेसाठी आपण गो हा शब्द वापरतो, why did she. आता हे व्ही वन फॉर्ममध्ये म्हणजेच त्याच्या मूळ रूपातच आपल्याला इथे घ्यायचं आहे, why did she go. आता इथे ऑब्जेक्ट तर नाही आहे, पण मग इतर शब्द असले तर ते घ्यायचे असतात ऑब्जेक्ट नंतर. मग आता तिथे हा शब्द इथे आलेला आहे, मग तिथेसाठी आपण वापरणार आहोत देअर. शेवटी काय द्यायचं, question mark. Why did she go there म्हणजेच ती तिथे का गेली. अशा प्रकारे मग तुम्ही हा प्रश्न इंग्रजीतून अशा प्रकारे विचारू शकता. त्यानंतर नेक्स्ट बघा, मी तुला काय सांगितले नव्हते. बघा आता इथे आधी काळ बघायचा. काय सांगितले नव्हते? सांगितले नव्हते, क्रिया पूर्ण झालेली आहे म्हणजेच पूर्ण काळ तर आहे. आणि काय सांगितले नव्हते म्हणजेच हा आहे पूर्ण भूतकाळ. त्यालाच आपण इंग्रजीमध्ये काय म्हणत असतो तर पास्ट परफेक्ट टेन्स. आणि त्याचप्रमाणे इथे नव्हते, नाही म्हणजेच हे वाक हा प्रश्न जो आहे तो नकारार्थी प्रश्न आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. पूर्ण भूतकाळातले भूतकाळातील प्रश्न आहे, त्याचप्रमाणे नकारार्थी प्रश्न आहे आणि इथे प्रश्नार्थक शब्द आलेला आहे म्हणजेच डब्ल्यू एच टाईपचा प्रश्न आहे. हे तीन गोष्टी तुम्ही इथे लक्षात ठेवणे आवश्यक आहे की हा कोणत्या काळातील आहे, होकारार्थी आहे का नकारार्थी आहे, त्यानंतर कोणत्या प्रकारचा प्रश्न आहे. डब्ल्यू एच टाईपचा प्रश्न आहे म्हणजे इथे सर्वात आधी आपण स्ट्रक्चर लिहिताना लिहिणार आहोत प्रश्नार्थक शब्द. प्रश्नार्थक शब्द आपल्याला घ्यावा लागतो. त्याचप्रमाणे आता इथे पूर्ण भूतकाळ आहे. पूर्ण भूतकाळामध्ये आपण हॅड ह्या सहाय्यकारी क्रियापदाचा उपयोग करत असतो आणि नकार असल्यामुळे हॅड नंतर आपण नॉट वापरतो, हे लक्षात घ्यायचं. नकार असला म्हणजे नॉट आणि सहाय्यकारी क्रियापद आपण पूर्ण काळामध्ये इथे भूतकाळ असल्यामुळे, पूर्ण भूतकाळ असल्यामुळे हॅड वापरलेले आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असतो कर्ता. त्यासाठी आपण सब्जेक्ट हा शब्द इंग्रजीत वापरत असतो. त्यानंतर पूर्ण काळ असल्यामुळे, पूर्ण काळ असला म्हणजे आपण क्रियापदाचे तिसरे रूप वापरत असतो आणि नंतर घेत असतो ऑब्जेक्ट, सर्वात शेवटी मग प्रश्नचिन्ह, क्वेश्चन मार्क. आता या स्ट्रक्चरनुसार आपण या Marathi प्रश्नाचे इंग्रजी ट्रान्सलेशन करूया. डब्ल्यू एच वर प्रश्नार्थक शब्द कोणता येईल? काय. कायसाठी आपण काय वापरतो मग इंग्रजीत? व्हॉट. त्यानंतर हॅड not. Had not न लिहिता आपण याचं संक्षिप्त रूप लिहिणार आहोत hadn't. H A D N T Y, what hadn't. नंतर काय आहे? सब्जेक्ट. सब्जेक्ट कोणता आहे? कर्ता कोणता आहे? मी. मीसाठी आपण आय हा शब्द वापरतो इंग्रजीमध्ये. त्यानंतर घ्यायचं आहे क्रियापदाचे तिसरे रूप. मग आधी क्रियापद बघायचं, कोणतं आहे क्रियापद? सांगितले म्हणजे सांगणे. त्यासाठी आपण टेल हा शब्द वापरतो. सांगणे, टेल म्हणजे सांगणे. मग त्याचं आपल्याला तिसरं रूप घ्यायचं आहे टेलचं. त्याचं तिसरं रूप असते टेलचं टोल्ड. व्ही टू फॉर्मसुद्धा टोल्डच असतो आणि व्ही थ्री फॉर्मसुद्धा told. What hadn't I told. नंतर आहे ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट काय आहे? तुला. म्हणजेच तुलासाठी आपण यू हा शब्द वापरत असतो आणि शेवटी मग question mark. What hadn't I told you? मी तुला काय सांगितले नव्हते? अशा प्रकारे मग त्याचं इंग्रजी ट्रान्सलेशन होणार आहे. What hadn't I told you.
तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये मी वेगवेगळे रोजच्या जीवनात जे काही आपण प्रश्न किंवा वाक्य वापरत असतो त्या Marathi वाक्यांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करायला आपण त्याच्या स्ट्रक्चरनुसार शिकलो आहोत. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.